पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व हुतात्मा उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी पाटील, वाळवा.
माननीय वैभव काका नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा येथे दिनांक 23 नोव्हेंबरला आपण भव्य बैलगाड्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी साधारणतः 9 ते 10 एकरचा परिसर हा अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ करून आपण व्यवस्था करत आहोत. तरी आपण या बैलगाड्या शर्यतीचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. अतिशय कमी काळामध्ये खूप जास्त पॉप्युलर झालेली बैलगाडा शर्यत या तरुणाईचा विचार करून आपण ही हुतात्मा केसरी अशी स्पर्धेचं नाव ठेवलेलं आहे. तरी आपण मोठ्या मोठ्या बैलांना पाहण्यासाठी अतिशय चांगली सुविधा केलेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन आपण आस्वाद घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.
माननीय वैभव काका नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा आदत बैल दुसरा बैल असा आपण प्लॅटफॉर्म ठेवलेला आहे. यामध्ये लहान बच्चे असते, त्यासनी पळायला पुढे वाव मिळण्यासाठी, म्हणजे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होण्यासाठी आपण हे मैदान मोठ्या प्रमाणात म्हणजे 1 लाख या क्षमतेचं आपण घेतलेलं आहे. हे मैदान हे शासनाच्या नियमानुसार होणार आहे. याचे अंतर आपण 850 फूट ठेवलेलं आहे. तरी यासाठी आपण 4 कॅमेरे, लाईव्ह स्क्रीन आणि असे आपण ठेवलेलं आहे. यामध्ये 10-10 गट पडणार आहेत आपले. जेवढ्या गाड्या येतील त्यात 8 आपण सेमी आणि 8 फायनलला राहणार आहेत आणि त्यासाठी क्वार्टर फायनलसाठी आपण वेगळे बक्षीस ठेवलेलं आहे. 1 ते 2 दिवसात कमीत कमी 600 ते 700 गाड्या येतील, 100% येणार. म्हणजे सर्व गाडीवान, गाडा मालक, ड्रायव्हर यांचे फोन येऊन गेलेले आहेत, ते परत नोंद करणार आहेत असे सांगितलेलं आहे. आणि मैदान हे 100% पारदर्शक होणार आहे. लाईव्ह असल्यामुळे 100% पारदर्शक होणार आहे. विना काठी लाठी हे मैदान होणार आहे.